शिरपूर तालुक्यातील भटाणे गावात अज्ञात चोरट्यांनी एकाच रात्रीतून 6 बंद घरात धाडसी घरफोडी केल्याची घटना 30 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. त्यामुळे गावात एकच खळबळ उडाली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक दाखल झाले असून पाहणी केली आहे. या घरफोडीत चोरट्यांनी वसंत पितांबर पाटील, निंबा हंबरसिंग गिरासे, संजय झिंगा पाटील, प्रकाश बाबूराव पाटील, छोटू श्रीराम पाटील, अरुण चिंधू पाटील यांच्यासह आणखी 3 घरात घरफोडी केल्याचं उघडकीस आलंय. सदर घर मालक बाहेरगावी गेल्याने घराला कुलूप लावलेले होते. त्यामुळे चोरट्यांनी बंद घराला टार्गेट करून घरफोड्या केल्याचं आढळून आलं आहे. मात्र चोरट्यांनी किती ऐवज लंपास केला याबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. आता चोरट्यांनी शहरी भागानंतर ग्रामीण भागात मोर्चा वळविल्याच्या संशयावरून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे चोरट्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.